नांदेडच्या देगलूरमध्ये नऊ वाजल्यानंतर मतदान सुरू झालेलं आहे. ईव्हीएम मशीन खराब झाल्यानं मतदान रखडलं होतं. असाच प्रकार पहिल्या टप्प्यातल्या मतदानाच्या वेळी सुद्धा झाला होता. बूथ क्रमांक एकशे पासष्ट निपाणी सावरगाव मतदान केंद्रावर मतदानाचा खोळंबा झाला. बूथ क्रमांक एकशे पासष्ट निपाणी सावरगाव इथं हा प्रकार घडला. त्यामुळे नऊ वाजल्यानंतर मतदानाला सुरुवात झाली. आपल्याला कल्पना आहे, ईव्हीएम मशीन्स हा एक नावाप्रमाणेच हे एक इलेक्ट्रॉनिक मशीन आहे आणि त्याच्या चिपवरती किंवा उष्णतेच्या कारणामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे बिघाड होऊ शकतो, तात्पुरता बिघाड होऊ शकतो आणि अशाचमुळे मागच्या पहिल्या टप्प्यात सुद्धा काही ठिकाणी मतदान उशिरा सुरू झालं होतं. अजिंक्य घोंगडे आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आहेत. अजिंक्य, नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि आता मतदान सुरळीत सुरू झालंय का?
हॅलो.
अजिंक्य, आता मतदानाचं तिकडची स्थिती काय आहे? आता सुरू झालं आहे का मतदान सुरळीत?
हा, नक्कीच. देगलूर तालुक्यामध्ये निपाणी सावरगाव येथे बूथ क्रमांक एकशे पासष्ट मधील मशीन मशीन खराब झाल्यामुळे बूथवरील जवळपास सात ते नऊ हे मतदान मतदान होऊ शकलेलं नाही आहे.
हम्म
त्यामुळे लोकांना लोक चांगलेच हैराण झाले होते. <clears throat> Nanded जिल्ह्यामध्ये नऊ वाजेपर्यंत सात पॉईंट त्रेसष्ट एवढं मतदान झालेलं आहे. मात्र देगलूर आणि माहूर तालुक्यामध्ये काही ठिकाणी ईव्हीएम मशीन असतील त्याच्यामध्ये टेक्निकल इश्यूमुळे काही मशीन ह्या नऊ वाजेपर्यंत सुरू होऊ शकल्या नसल्याने नागरिकांना नाहक याचा त्रास सहन करावा लागलाय.
बरं, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.